ऊसाचा रस हा अतिशय गुणदायी आहे. बेसिकली ऊसाचा रस हा बृहण करणार आहे, तुम्हाला ताकद देणार आहे. ऊसाचा रस हा आल्हाददायक आहे. त्यांनी ऊसाचा रस प्यायल्यानंतर आतूनच तुम्हाला फिलिंग येतं की हा बाबा आता बरं वाटतं, उन्हाळ्याचे जे काही त्रास होत असतो ते कमी व्हायला मदत होते. बेसिकली बघायला गेलं तर ऊसाचा रस हा वातपित्त दोषाला कमी करणार आहे, तुमचं पचन सुधारणार आहे. ऊसाच्या रसामध्ये बऱ्याचदा आलं किंवा लिंबू रस लिंबू टाकला जातो तर त्यांनी तुमचं पचन सुधारतं. ऊसाचा रस हा तुमचं यकृताचं काम सुधारतो. कावळीचे परिणाम त्याचे असतात ते कमी व्हायला ऊसाचा रस उपयोगी पडतो. थोड्या प्रमाणात ऊसाच्या रसामुळे कफदोष वाढत असतो, त्यामुळे तरतम भवानी तुम्ही ते घेतला पाहिजे. बर्फ टाकून घेता तर तो शक्यतो विदाऊट बर्फ घेतलेला चांगला आणि ऑब्व्हियसली तुमच्या पचनसंस्थेनुसारच घेतला पाहिजे. नीराच्या बाबतीत बघायला गेला तर नीरा ही थंड आहे स्वभावानी, गर्भिणी स्त्रियांसाठी ती खूप चांगली आहे, त्यांना म्हणजे गर्भाची वाढ होण्यासाठी मदत करते. नीरा बेसिकली मूत्रल आहे, म्हणजे डायुरेटिक आहे, ती लघवीचं प्रमाण वाढवते. त्यामुळे ज्या व्यक्तींना या दिवसांमध्ये लघवीला जळजळ किंवा लघवी पास करतेवेळी जर त्रास होत असेल तर त्यांनी नीराचं सेवन करावं. लघवी यकृतावर काम करणारे, कावीळचे परिणाम कमी करतात. एक रिसर्च असं सांगतो की टीबीच्या ट्रीटमेंटमध्ये नीरा ही फलदायी आहे, उपयोगी पडते, त्यामुळे नीरा घ्यायला सांगतात बऱ्याचदा. एक हा रिसर्च आहे अशा प्रकारे. बाकी ताकाचं तर आहे, ताक तर साक्षात अमृत आहे. ताक तुम्ही या दिवसांमध्ये जरूर प्या. ताकामध्ये कोथिंबीर किंवा धने जिरे पूड असं झालं घालून जर घेतली तर पित्तही कमी व्हायला मदत होते आणि पचनही सुधारायला मदत होते.